भारतीय जनता पक्षाचे नाशिक ग्रामीण दक्षिण विभागाचे जिल्हाध्यक्ष यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून वणी शहराचे भाजपचे एकनिष्ठ पदाधिकारी सामूहिक राजीनामे दिले असून यासंदर्भात लेखी निवेदन व राजीनाम्यांच्या सह्यांचे पत्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आले असून या बातमीने संपूर्ण वणी शहरात व नाशिक जिल्ह्यांमध्ये खळबळ माजली आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की, भारतीय जनता पार्टी नाशिक ग्रामीण अनेक जिल्हा मंडळ पदाधिकारी व संपूर्ण शहर कार्यकारिणीचा जिल्हाध्यक्ष व मंडळाध्यक्षांच्या जाचाला कंटाळून एकूण 35 ते 40 पदाधिकाऱ्यांचे राजीनामे दिले असून वणी शहर व वणी मंडळातून भाजपला मोठा धक्का बसला असून या संदर्भात वणी शहराध्यक्ष मयूर जैन यांनी उत्तर महाराष्ट्र न्यूजसोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे. राजीनामा देणाऱ्यांमध्ये महिला व अल्पसंख्याक पदाधिकाऱ्यांचा समावेश असून भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्याकडे राजीनामा सोपवणार असून राजीनामा देणाऱ्यांमध्ये जिल्हा पदाधिकाऱ्यांचाही समावेश आहे.
मी मयूर जैन, वणी शहर भाजप अध्यक्ष. मी माझ्या पूर्ण कार्यकारिणी जवळजवळ 30-35 लोकांची आमची कार्यकारिणी आहे. ते कार्यकारिणीसोबतच काही जिल्ह्याचे पदाधिकारी व वणी मंडळाचे पदाधिकारी असे 40 ते 50 लोक मिळून नाशिक जिल्हा ग्रामीण दक्षिणचे जिल्हाध्यक्ष व वणी मंडळाचे अध्यक्ष यांच्या जाच्यास कंटाळून आम्ही आज आमचे राजीनामे माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब व रवीजी अनसपुरे साहेब यांच्याकडे पाठवलेले. त्याच्यातले एक 2-3 कारण सांगतो मी. का वणी मंडळ हे जवळपास 3 ते 3.5 वर्षापूर्वी सुनीलजी बच्छाव जे तेव्हा जिल्ह्याचे संघटन सरचिटणीस होते, ते ह्या दुकानातच येऊन माझ्याकडे येऊन आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि वणी मंडळ आम्ही आमच्या प्रयत्नाने स्थापन केले. तेव्हा महेंद्रजी पारख जे खूप जुने भाजपचे कार्यकर्ते व आज ग्रामपंचायत सदस्य आहे, त्यांना आम्ही मंडळ अध्यक्ष केले होते. पण आमच्या इथं एक RSSचे किरणजी तिवारी जे आत्ता आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहे, त्यांनी माझ्याकडे ते आणि एक दर्शन दायमध्ये त्यांचे संघटन सरचिटणीस आहे, त्यांनी 3-4 महिने माझ्याकडे आले. त्यांना मंडळाध्यक्ष व्हायचं होतं. आम्ही जुन्या जाणत्या चांगल्या माणसाला जो कार्यकर्ता सांभाळणारा होता त्यांना डावलून यांना मंडळाध्यक्ष बनवण्यासाठी आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट केला आणि तेच आज आम्हाला कोणत्याच गोष्टीत विचारात घेत नाही, आम्हाला सहकार्य करत नाही, आमच्या कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारची मदत सहकार्य होत नाही आहे. पूर्ण लोकसभा निवडणुकीत आमच्या कार्यकर्त्यांनी खूप परिश्रम घेतले, एकदम एडी छोटी का जोर लावला ताईंसाठी. भारतीताई आपल्या उमेदवार होत्या आणि ज्यावेळेस आम्ही वणी शहरात पूर्ण इलेक्शनच्या दिवशी काम करत होतो, 11च्या 11 बूथमध्ये माझे सर्व बूथ प्रमुख होते 2-2, त्यावेळेस मंडळ अध्यक्ष यांनी मंडळमध्ये जाऊन मंडळात काय परिस्थिती ते बघून सोडणं दिलं आणि ते वणीतच फिरत होते. तर ते काय करत होते? अशा बऱ्याच गोष्टी आहे. आमच्यापर्यंत कुठलाही निधी येऊ दिला नाही. आम्हाला त्यांनी आमचे बूथ अध्यक्ष असताना बी त्यांनी त्यांचे स्वतःचे मर्जीतले बूथ अध्यक्ष असतील किंवा सुपरवारी असतील त्यांनी ते नेमून आम्हाला डावलण्याचा खूप प्रयत्न केला.
आम्हाला बूथचे जे पैसे येणार होते, त्याच्यानंतर आम्ही आमच्या बूथचे प्रमुख केले, तर ते द्यायला पण त्यांनी खूप आनागडी केली. जसं काय ते आम्हाला भीक देतात किंवा आमच्यावर उपकार करतायत या प्रकारे त्यांनी आम्हाला पैसे दिले. आमच्या स्वतःच्या खिशातून खूप पैसा गेला साहेब, त्या गोष्टीचं नाही आहे. पण आज पण ते आम्हाला कुठेही त्यांच्याबरोबर घेत नाही आहे, आम्हाला कुठलंही सहकार्य करत नाही. त्याच्यामुळे आमचे सर्व कार्यकर्ते नाराज असल्यामुळे आज आम्ही आमच्या पदाचा राजीनामा देत आहे, दिला आहे.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी सतीश इंद्रेकर, वणी.